सगळीकडं माझ्या साहेबांच्या नावाचा डंका ऐकायला येत होता. मी मात्र सारं काही पाहत होते या पाणावलेल्या डोळ्यांनी. शांत उभी होते एका कोपऱ्यामध्ये आणि हा सारा जनसमूह पाहत होते. ही सारी माणसं साहेबांच्या नावाचा जय जयकार करत होती. मन कसं भरून आलं. भीमराव आंबेडकरांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो, या घोषणांनी सारा जनसमूह कसा गलबलून गेला होता. साहेब आले, विदेशातून आले, बॅरिस्टरची मोठी पदवी घेऊन आले. लय मोठा सोहळा. आज मामांजी असते तर, आज मामांजी असते तर लेकराचं कौतुक बघून मन कसं भरून आलं असतं. आनंदानं त्यांची छाती कशी उंचावून गेली असती. आंबेडकर कुटुंबियांसाठी आजचा दिवस म्हणजे सोन्याहून पिवळा. बाई बाई, साहेब आलं, विदेशातून आले, बॅरिस्टरची मोठी पदवी घेऊन आले. डोंगरा एवढा आनंद झाला. बिगी बिगीनं सगळं आवरून मी पण आता साहेबांना भेटण्यासाठी तयार झाले. पण मी अशी एवढ्या फाटक्या साडीत एवढ्या मोठ्या माणसांमध्ये जाऊ तरी कशी? आजूबाजूची माणसं म्हणतील की बॅरिस्टरची बायको फाटक्या लुगड्यात आली. साहेबांना बरं नाही वाटायचं. पण आता काय करावं, कसं करावं? एवढ्यात एवढ्यात मला एक पेठी आठवली. साहेबांच्या कुठल्याशा सत्कारात कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी साहेबांना जरीचा पेटा दिला होता. आता ठरलं, हा जरीचा पटका नेसून साहेबांच्या स्वागतासाठी जायचं. हा जनसमूह जमला आणि मी जरीचा पटका नेसून साहेबांच्या स्वागतासाठी उभी राहिले. सगळेजण साहेबांच्या नावाचा नारा देत होते. मन कसं भरून आलं. डोळ्यातली आसव काही थांबतच नव्हती. पण ही आसव आनंदाची, अभिमानाची. त्या अशी मी आडोशाला उभी राहिले आणि साहेबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत होते. पण लेकरांनो, साहेब म्हणजे उडत्या पाखराचे पंख मोजणारा माणूस, ओठावर शब्द येण्याआधी अर्ध लक्षात घेणारे प्रज्ञापुरुष. त्या गर्दीतून साहेबांनी रामूला घेरलं. एवढ्या गर्दीतून पण साहेबांची नजर त्यांच्या रामूवर पडली आणि लेकरांनो, भर गर्दीत साहेबांचे डोळे ओलावले. लेकरांनो, बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. जय जयकाराच्या घोषणात साहेब घरी आले. बरंच काही बोलायचं होतं, बरंच काही सांगायचं होतं. दाटून आलेल्या कंठातून एकच शब्द बाहेर आला, साहेब.
साहेबांच्या पायावरती माथा ठेवला आणि साहेबांनी हाक दिली, "ramu." खूप काही बोलायचं होतं, पण एकच शांतता पसरली. डोळ्यातली आसव काही थांबतच नव्हती. लेकरांनो, ओळखलत का मला? अरे मी बोलते आहे, जिची चार चार लेकरं तिच्या मांडीवरती प्राण सोडून गेली, त्या रमेश, इंदू, गंगाधर, राजरत्नाची आई, साहेबांची ramu, तुमची रमाई, रमाई भीमराव आंबेडकर, रमाई भीमराव आंबेडकर. लेकरांनो, लहानपणी कुणाचे आईबाप मरू नयेत. 7 वर्षाची होते आणि आईबाबा वारले. मग मुंबईला गेले मामाकडं. लहानपणीच आईबाबा वारले की पोरं उन्हाळ वाऱ्यावरती सोडून दिली जातात. पण एके दिवशी मामांजी मला बघायला आले आणि मामांजींनी या रमाचं पोरके पण ओळखलं आणि त्यांच्या मॅट्रिक होणाऱ्या लेकासाठी अडाणी पोरगी रमा मामांजींनी पसंत केली. रविवारचा दिवस होता. भाजी मंडईत तोबा गर्दी होती. पाऊस थांबायचं काही नावच घेत नव्हता. एका गटारावरती 2 फळ्या घातल्या होत्या आणि एका युगंधराची पत्नी होण्याचा सन्मान मला मिळाला. एका युगंधराची पत्नी होण्याचा सन्मान मला मिळाला. दोनच खोल्या होत्या. एका खोलीत संसार होता तर दुसऱ्या खोलीत ज्ञानसूर्य प्रखर होत होता. एकदा बाई मी हट्टानं साहेबांसोबत भांडणच केलं. साहेबांना म्हणते कशी, साहेब आता तुम्ही कुठे विदेशात जायचं नाही, तुम्ही इथंच थांबायचं भारतात, संसारात लक्ष द्यायचा. माझी बाई चूकच झाली. मामांजीने मला आधीच सांगून ठेवलं होतं, रमा हा सूर्य आहे, या सूर्याच्या पायात अशा बेड्या कधीच टाकू नकोस, त्याला कुठल्या बंधनात अडकवू नकोस. हा सूर्य जर बंदिस्त झाला तर ही दुःखितांची जनता होरपळून मरेल. आता माझ्या अंतर्मनानं ठावच धरला. मी साहेबांना विदेशात जाण्यासाठी आनंदानं निरोप दिला. साहेब पुढच्या शिक्षणासाठी विदेशात निघाले. पण लेकरांनो, त्याच दरम्यान आमचा गंगाधर भारी आजारी पडला. जन्मापासूनच जणू आजारपण घेऊन आलं माझं लेकरू. आता मामांजीत नाहीत सोबत द्यायला, आत्याबाई बी नाहीत आता. या वेळेला मामांजींची लय आठवण यायची. मामांजींनी कधी कुठले कष्ट उपसू दिले नाहीत. आता माझा गंगाधर तापानं फणफणायला लागला. पण दवा पाण्यासाठी काय करावं? एके दिवशी या हातावर गंगाधरने शेवटचा श्वास घेतला. माझं पोटचं लेकरू मला सोडून निघून गेलं.
साहेबांना मी पत्र धाडलं. साहेब, साहेब, दुःखाची घटना कळवत आहे, काळजावर दगड ठेवून तुम्ही वाचावे. साहेब, आपला गंगाधर या जगात राहिला नाही, पण तुम्ही दुःख करीत बसू नका, तुम्ही या दुःखाला कवटाळून बसू नका. मला ठाऊक होतं की हे पत्र वाचताना साहेबांच्या डोळ्यातील अस्वांनी अक्षरेही वाहून घेतली असतील. पण मी साहेबांना सांगितलं, तुम्ही दुःख करीत बसू नका, तुम्ही या दुःखाला कवटाळून बसू नका. असे अनेक गंगाधर जगले पाहिजेत, यासाठी साहेब तुम्हाला लढावं लागेल. अशा अनेक गंगाधरासाठी साहेब तुम्हाला लढावंच लागेल. अशा अनेक गंगाधरासाठी साहेब तुम्हाला लढावंच लागेल. असे अनेक गंगाधर की जी औषध पाण्याशिवाय त्यांच्या आई बाबाला सोडून गेली, अशा गंगाधरांसाठी तुम्हाला लढावंच लागेल. आणि असं औषध काढण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावे लागले तरी चालतील, पण ह्यांच्यासाठी तुम्हाला लढावंच लागेल. फार दुःख बघितली, पण कुठल्या दुःखाला कवटाळून बसायला सवड नाही मिळाली. साहेब म्हणतात, ramu हे पशु पक्षी प्राणी या तळ्यातलं पाणी पितात आणि आपण तर माणसं ना ग, आपण या तळ्यातल्या पाण्याला शिवायचं सुद्धा नाही. आता साहेबांनी ठरवलं होतं, आता माणुसकीचा लढा उभारायचा, आता 14 तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह करायचा, पाण्यासाठीचा सत्याग्रह. बाई, एवढं काही कळायचं नाही मला, पण एवढं समजलं होतं साहेब आता माणसांसाठी काहीतरी वेगळं करणार आहे. मी बी साहेबांना म्हटलं, साहेब मलाही येऊ द्या तुमच्या संग. पण साहेबांनी मला काय नेलं नाही, माझ्या आजारपणाचं कारण दिलं. पण साहेब जेव्हा बंदरावर गेलं तेव्हा मात्र मी त्यांना सोडायला बंदरावर गेलेच. आता माझी तब्येत जरा नाजूकच झाली. मग साहेब म्हणाले, तू आता धारवाडला जा, थोडे दिवस तेथे राहा. मी पण ठरवलं, जाऊ आपण धारवाडला. एके दिवशी धारवाडच्या वसतिगृहात अशीच फिरत फिरत गेले. बघते तर काय बाई, समधी लेकरं उपाशी, पोरांची तोंड निस्ती सुकून गेली. आता काय करावं, वसतिगृहात धान्य नाही शिजवाया. लेकरांनो उपाशी पोटी काय वेदना होतात हे माझ्या इतकं अजून कोणाला समजलं असतं. घरात खाणारी चार चार तोंड, कधी भाकरी चतकोर, कधी लेकरांनी खाल्ली आणि आम्ही उपाशी राहिलो, असं दिस आम्ही काढलं. आता या लेकरांची उपाशी तोंड काय बघवना. हातात बांगड्या होत्या, त्या बांगड्या विकून त्या दिवशी लेकरांसाठी जेवण केलं. लेकरांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला आणि मन कसं भरून गेलं.
आता आम्ही राजगृहात राहायला गेलो. लेकरानो आपलं राजगृह, लेकरानो आपलं राजगृह. आता माझी तब्येत मला काही साथ देईना. हे शरीर कसं क्षीण झालं होतं. मला ठाऊक होतं, मला ठाऊक होतं की आता माझी घटका जवळ आली. हा प्रज्ञा सूर्य एवढ्या वर्षात पहिल्यांदा माझ्या शेजारी बसून होते. मन कसं आनंदून गेलं. वाटलं साहेबांसोबत दोन गोष्टी बोलाव्यात, साहेबांना सांगावं, साहेब तुम्हाला नेहमी वाटतं ना की रामूने कष्ट उपसले, दुःख भोगलं, पण असं नाही साहेब, तुमच्या संघर्षातील सावली होण्याचा सन्मान मला मिळाला. हा तर मला माझ्या जीवनातील सोहळाच वाटतो. साहेब बोलत होते, साहेब बोलत होते, रामू तू मला अशी सोडून जाऊ नकोस, खूप जगायचं आहे तुला, खूप काही बघायचं आहे तुला, अशी मला सोडून जाऊ नकोस. पण शरीरात प्राणच नाही राहिला. मी साहेबांना म्हटलं, साहेब 9 कोटींची आई गेली म्हणून काय झालं, तुम्ही 9 कोटींचे बाप आहात आणि तुम्ही बाप म्हणून असणारं कर्तव्य तुम्ही ठामपणे पार पाडा, असं मी साहेबांना ठणकावून सांगितलं. आणि मी माझ्या साहेबांच्या डोळ्यातील अश्रू काही थांबेनासे झाले होते. ते अश्रू पुसण्यासाठी हात वर केला आणि तो तसाच खाली पडला. ही रमाई येथेच विसावली आणि ही रमाई येथेच शांत झाली. म्हणून तुम्हाला सांगते की त्याग त्या रमाने केले होते. म्हणून खास करून महिलांना सांगते, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय बनाल अथवा न बनाल, परंतु एकदा राजमाता जिजाऊ, त्यागमूर्ती रमाई, शिक्षणाची माता सावित्री, अहो तुमच्या काळातील सिंधुताई सकपाळ, अहिल्याबाई होळकर अशा कित्येक तरी क्रांतिकारी महिलांचं जीवन जगायला एकदा तरी शिका. तुम्ही एकदा शिकाल ना, या संपूर्ण भारत देशात हजारोच्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले तुमच्या उदरातून जन्म घेतील, ही माझी खात्री आहे बाळांनो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.